पुढचा माणूस असेल तो.
हं, बरं.
त्यांच्या किती किती जमिनी आहेत, कुठं कुठं फार्म हाऊस आहेत. आता लोकच आम्हाला याद्या सांगायला लागले, आम्हीच आश्चर्यचकित झालो. आणि मी आजच्या मुलाखतीत म्हणलो होतो की ईडीची याची चौकशी लावे, तर मला आता माहिती मिळाली की ईडीची ऑलरेडी नोटीस माननीय आका जे आहेत Walmik Karad यांना ईडीची नोटीस गेलेली
तसं Walmik Karad ईडीची नोटीस गेली आहे. कधी?
गेलेली आहे.
आत्ता आज तुमच्या मागणीनंतर की?
नाही, हे पूर्वी दोन महिने चार महिने असं काहीतरी कालावधी असेल. प्रेमपत्र जे आहे ईडीचं ते त्यांना गेलेलं आहे, ही कन्फर्म माहिती मला आज मिळाली.
अच्छा. कशासाठी? त्यांच्या या सगळ्या मालमत्तांसाठी?
नाही नाही, मालमत्ता म्हणजे एका दिवसाला इतके कोटी रुपये जमा झालेच पाहिजेत, इतके कोटी जमा झालेच पाहिजेत, दोन कोटी, पाच कोटी, तीन कोटी.
हं.
हा, मग तो सगळीकडून महसूल आला पाहिजे, तेवढा महसूल जमा केलाच पाहिजे.
हं.
अहो, त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर कुठं कुठं प्रॉपर्टी आहेत.
हं.
आता गावांचे नावं यायला लागली, त्याचे सातबारे यायला लागले माझ्याकडं. ते सगळे सातबारे हे ते घेऊन एखाद्या कोणत्या मोर्चात मी बोलेल, नाही तर मग पुढच्या आठवड्यात येऊन परत तुम्हाला टू the पॉईंटमध्ये विनंती करेल मी, मायबाप साहेब एवढं करा की मला तुमच्या टू the पॉईंटमध्ये घ्या, अशी विनंती करेल.
नाही, नाही, तुम्ही माहिती, तुमची जी माहिती आहे तुम्ही कधी पण माध्यमांकडे शेअर करू शकता. तर मला एक सांगा धस साहेब, तुम्ही एवढे सगळे मुद्दे लावून धरतायत, अ, विरोधी पक्ष मागणी करतोय, राज्यपालांना शिष्टमंडळ जाऊन भेटतात, अजूनही जी मागणी मूळ आहे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे अजित पवार मगाशी म्हणाले की जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत राजीनामा घ्यायचा प्रश्न नाही. एक प्रकारे ऑफ the record त्यांची सूत्रांची माहिती आहे की अजित पवार या मताचे आहेत.
हे बघा, सूत्रांची माहिती असेल किंवा काय असेल, त्यांचा रिझाईन घ्यायचा का त्यांना बिनखात्याचं मंत्री करायचं का त्यांच्या बाबतीत आहे तसंच ठेवायचं, हा सर्वस्व अधिकार माननीय अजितदादांचा आहे.
हम्म. हम्म.
दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच राहणार आहे ना.
हम्म.
दादांनी जर ठरवलं तर दादा त्यांचा रिझाईन घेऊ शकतात. याच्या उपर एकदम जोपर्यंत नाही नाही नाही
का घेतला जातं? तुम्हाला काय वाटतं की तुमचा एवढा राजकीय अनुभव आहे, धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला जात नसेल एवढी मागणी होत असताना सुद्धा?
नाही आता ते मी काय सांगणार हो साहेब, मला माझा अनुभव हे सांगतो की अजितदादांच्याकडे मला वाटतं ग्राउंड रियालिटी काय आहे या प्रकरणाची ही व्यवस्थित जात नाहीये.
तुमचा राजकीय अनुभव काय सांगतो? हम्म, हम्म, हम्म,
आणि त्यांच्या भोवतालचं जे कोंडाळं आहे या कोंडाळ्यामधले काही लोक हे धनंजय मुंडेंना प्रोटेक्ट करतायत असं माझं स्पष्टपणे मत आहे.
हम्म. पक्षातले लोक प्रोटेक्ट करतात.
पक्षातले लोक प्रोटेक्ट करतायत काही लोक, आणि जे लोक ऑलरेडी बदनाम आहेत काही लोक, मी नावं घेणार नाही, पुन्हा काय होतो याचा फोकस तिसरीकडे जातो.
हम्म. हम्म.
मुन्नी बदनाम हो गई असं जे म्हणतात ना, हा, तसे बरेचसे मुन्नी बदनाम त्यांच्या पक्षामध्ये आहेत, तर ते मला वाटतं प्रोटेक्ट करत असावे.
हम्म. हम्म.
मी कोणाचं नाव घेणार नाही, पुन्हा अजून बवाल होतो, आम्हाला बोलले आम्हाला बोलले आम्हाला बोलले असं नाही.
हम्म. हम्म.
पण जे वरिष्ठ म्हणून स्वतःला घेतात तेच लोक जर प्रोटेक्ट करत असतील, हा करा प्रोटेक्ट, आम्हाला काय करायचं, तुमच्याच पक्षाचं नुकसान होणार आहे, आमचं काय होणार.
हम्म. हम्म.
तुमच्या मी अधिवेशनात गेल्या काही दिवस बघतोय, अधिवेशनात तुम्ही सगळ्यात पहिले पीक मुद्द्याचा विमा काढला, पीक मुद्द्याचा भ्रष्टाचार, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलात की यांचा वेगळा आका कोणतरी आहे त्या पीक विम्याचा. कृषी मंत्री पीक पीक मुद्द्याच्या वेळेस तुम्ही मुद्दा काढला, भ्रष्टाचार जो पीक मुद्द्याचा तुम्ही काढला की याचाही करता करविता कोण इथपर्यंत जायला पाहिजे तुम्ही मागणी केली होती.
नाही नाही वेळ.
कृषी मंत्री गेल्या काळात Dhananjay Munde होते, पुन्हा मुशे.